उपचार निघाले. तसं नारदजीला सनकादिक सांगतात, महाराज काळजी करू नका, ह्याच्यावर औषध नाही असं नाही म्हणले, ह्याच्यावर औषध उपलब्ध आहे, फक्त तुम्हाला माहित नव्हतं ते औषध कोणतं आहे. तर हे पूर्वीच साधन आहे म्हणले काय, सत्कर्म सूचक नून ज्ञान यज्ञ स्मृत बुध श्रीमद भागवतालाप सतुगीत सुतादिभी. म्हणजे ह्याच्याकरता औषध उपलब्ध आहे. ते औषध कोणतं आहे? ते सत्कर्म म्हणजे नेमकं कोणतं सत्कर्म आहे? जे सत्कर्म केल्याच्या नंतर ज्ञान आणि वैराग्याला चेतना येणार आहे. तर सांगतात तुम्ही त्या ज्ञान आणि वैराग्याला श्रीमद भागवत कथा सांगा, जेणेकरून त्याला चेतना येईल. आता नारदाने कपाळालाच हात लावला. कपाळाला का हात लावला? तर म्हणले महाराज हे श्रीमद भागवत म्हणजे ह्या वेदाचं काय आहे? फळ आहे, किंवा वेदाचं सार या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. मग नारदजी म्हणले मी जिथं वेद वाचून दाखिले, जिथं वेदानं त्या ठिकाणी काही झालं नाही, तर मग हे वेदाचं सार किंवा वेदाचं फळ असलेलं, वेदाचं पिल्लू असलेलं जे काही भागवत आहे, हे सांगितल्यानं काय परिणाम होईल? मला असं वाटत नाही की भागवत सांगितल्यानंतर त्या ज्ञान वैराग्याला चेतना येईल म्हणून. त्यावेळेला सनकादिक म्हणतात, नारदजी ज्याची त्याची काहीतरी विशेष महत्व असते. काही काही वेळेला परिणाम असा होतो बघा, एखाद्या माणसाला एक असा भयंकर आजार जडलेला असतो, लाखो रुपये खर्च केले तरी त्याचा आजार काही जात नाही. 10-10 लाख रुपये खर्च करतात माणसं. काही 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 उदाहरणं आहेत असे की 10 लाख रुपये खर्च झाला दवाखान्यामध्ये, काही फरक झाला नाही. पण एखाद्या आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये किंवा आयुर्वेदिक औषधे देणारे माणसं असतात, ते म्हणले तुम्ही त्याच्याकडे जा. आता सगळे दुःखाच्या पोटी सगळ्याचे दारावर हेंगावं लागतात माणसाला. दुःख असं आहे की ते ज्याची लायकी नाही त्याच्या दारात सुद्धा जायला लावते. हे दुःख असं आहे. म्हणून दुःख कोणाच्या नशिबाला येऊ नये, आणि दुःख जर नशिबाला आलं तर नको त्याच्या दाराला माणसाला जावं लागतं. 7 पिढ्याचं वैर जरी असलं आणि तो जर औषध देत असला तर माणसाला त्याच्या दाराला जावंच लागते का नाही? म्हणून दुःखाच्या पोटी माणसाला कुठेही जावं लागते. म्हणून लाखो रुपये खर्च केला, त्याचा परिणाम माणसाला झाला नाही. मग ते म्हणले आता सगळे तर उपाय आपण करून बघितले, मग हे आपल्या शेजारी हेच म्हणले मोप 7 पिढ्याचं वैर आहे आपलं, पण जाऊ दे आता मरणाच्या दारात पोहोचलो, दुःख नष्ट करण्यासाठी जाऊत म्हणले, जास्त पैसे लागत नाहीत, पैसे बी लागत नाहीत म्हणले, उगा 10-5 रुपयावर होते. 10 लाख रुपये खर्च केले तरी गुण आला नाही, आणि 10-5 रुपयावर काय गुण येणार आहे, तरी बी जाऊन बघूत म्हणले, चला जाऊ चला. मग त्या मामाकडे त्या शेजाऱ्याकडे गेले आणि त्यानं उगा 10-5 रुपयाचं काय दिलं, एक चुरण चटणी काहीतरी एक औषध दिलं झाडपाल्याचं, आणि झाडपाल्याचं औषध दिलं. चौथ्या दिवशीच माणूस तिकडं कोळपायला गेला की काय 10 लाख रुपये खर्च केले पण त्याला परिणाम झाला नाही, पण 100 रुपयाच्या औषधानं त्याला काय झाला, परिणाम झाला, तो दुरुस्त झाला माणूस. असं कधी कधी होतंय, नाही असं नाही, असं कधी कधी काय होतच असते. म्हणून नारदजी तुम्ही लक्षात घ्या एक गोष्ट, 10 लाख रुपये घातले म्हणजे 100 रुपयाच्या औषधानं परिणाम होणार नाही असं नाही म्हणले. कधी कधी 10 लाख रुपयापेक्षा 100 रुपयाचं औषध महत्वाचं असते, कारण त्याला ते रुजू होणं गरजेचं असते, त्या बिमारीला ते औषध लागू होणं महत्वाचं असते. बरं, हे एक उदाहरण सांगितलं. पण दुसरं एक उदाहरण त्या ठिकाणी नारदजीला सनकादिक सांगतात, म्हणले आंब्याचं झाड आहे, आता आंब्याला बहर आलेला आहे, चांगल्या आंब्याला कैऱ्या सुद्धा लागलेल्या आहेत, आता काही दिवसामध्ये ते चांगले गोड आंबे आपल्याला खायला सुद्धा मिळणार आहेत. मग आता 1-2 महिन्यानं किंवा महिना 15 दिवसानं आंबे आले, आपण आंब्याचा रस करतो, आंबे खातो, सगळ्या गोष्टी. आंबा खाल्ल्याच्या नंतर माणसाला आनंद होते, सगळ्या गोष्टी. पण कधी आंब्याच्या मोसम मध्ये. पण काय झालं, एका माणसाला ज्या वेळेला आंबे नसतात, पावसाळ्यामध्ये आंबे नसतात, त्यावेळेला रस खाण्याची इच्छा झाली. आता उन्हाळ्यात आंब्याच्या पिरियडमध्ये रस मागितला कोणी देईल, आंबे खायला मागितल्यावर कोणी देईल. आता लेकर माणसाला कळते, लेकराला कळते, हा पण लेकराचं उदाहरण नाही घ्यायचे, तर कळत्या माणसाचं घ्यायचं आपल्याला. बरं, एखाद्या माणसानं ज्या पिरियडमध्ये आंबे नसतात त्या पिरियडमध्ये आंब्याचा रस मागितला तर आंब्याचा रस देता येईल का? नाही ना देता येत, कारण त्यावेळेला आंबे उपलब्ध नसतात. मग एक सुपीक डोसकं चालवणारी बाई आली, म्हणले आंबे कशाला येतात, आंब्याच्या झाडाला येतात. मग आंब्याच्या पानं कुठून त्याला बाजा की म्हणले. हा, एक सुपीक डोसकं चालवणारी बाई, बाया कुठं डोसकं लावते ह्याचं काय, बाई म्हणा माणूस म्हणा, एक जोक म्हणून विनोद म्हणून सांगायचं आहे ही गोष्ट की आंबा कुठे येतोय, झाडालाच येतोय ना आंबा. मग आंब्याच्या झाडाचा जर आंबा असेल एक छोटासा, ते आंबा खाल्ल्याच्या नंतर गोड लागत असेल, त्याचा रस करता येत असेल, तर मग आंब्याच्या पानाचा रस केला ते का म्हणून गोड लागणार नाही, असं एखादी बाई म्हणू शकते. पण म्हणल्याच्या नंतर तुम्ही तिला काय म्हणणार, नाही हो ते 2 महिने झाले दवाखान्यातून आली, तिच्या गोळ्या घेतल्या नसताना टाइमवर, असे. कारण आपल्याला कोणी शहाणं म्हणणार नाही. ज्या अर्थी तुम्ही आंब्याचा रस आंब्याच्या सालापासून बनवा, पानापासून बनवा, असं जर कोणी सांगत असेल तर त्याला तुम्ही शहाणं म्हणणार नाही. आंब्याचा रस केवळ आंब्यापासूनच बनवू शकतो. आंब्याची गोडी केवळ आंब्याचं फळ असणाऱ्या आंब्यापासूनच मिळू शकते, ती आंब्याचा पान किंवा फांटा किंवा साल खाल्ल्याच्या नंतर मिळत नाही. तसं वेद हे वृक्ष आहे आणि त्या वेदरूपी वृक्षाचं फळ म्हणजे श्रीमद भागवत आहे. आता आनंद कधी मिळणार आहे? वेदाचे म्हणजे वृक्षाचे पानं खाल्ल्यानंतर का त्याचं फळ खाल्ल्यानंतर? त्याचं फळ खाल्ल्यानंतर. मग नारदजीला सांगितलं, नारदजी हा प्रसंग असाच आहे, वेद जरी झाड असला तरी त्या वेदरूपी झाडाचं फळ म्हणजे श्रीमद भागवत महापुराण आहे. म्हणून वेद वाचल्यानंतर त्याचा परिणाम होईलच असं नाही.
आंब्याचं साल्ट खाल्ल्यानंतर नाही, फांद्या खाल्ल्यानंतर आनंद होईल असं नाही, पण आंब्याचं फळ खाल्ल्यावर मात्र तुम्हाला आनंद होईल, त्याची गोडी मिळेल. तसं वेदांना जरी त्या ज्ञान वैराग्याला चेतना नाही आली तरी श्रीमद भागवत कथा रूपी त्याचा वेदाचं फळ असलेलं भागवत कथामृत जर त्यांना सांगितलं तर नक्कीच त्यांना तारुण्य आल्याशिवाय राहणार नाही. हे उदाहरणानं त्या नारदांना समजून सांगितलं आणि नारदांना हात जोडले, वा महाराज धन्य आहात म्हणले. उगाच महाराज भगवंताचे भक्त त्या ठिकाणी तुम्ही आहात. 5 ते 6 वर्षाचं वय आहे त्या चार भावाचं. चार भावाचं नाव आहे सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार. हे चार भाऊ आहेत. ब्रह्मदेवानं सर्वात अगोदर ह्या चार भावांना निर्माण केलं होतं. सृष्टीच्या अगोदर ब्रह्मदेवानं फक्त हे चार माणसं निर्माण केले, चार, सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार. आता हा विषय पुढे येणार आहे सृष्टी उत्पत्तीच्या पिरियडमध्ये, पण थोडक्यात सांगून जातो. तर तेव्हापासून ते 6 वर्षाचे आहेत आणि आणखी सुद्धा ते 6 वर्षाचे आहेत, कारण ते त्यांनी वयाला बांधून टाकलं. भगवंताच्या भक्तीमध्ये एवढं सामर्थ्य आहे की तो आपली वय मर्यादा सुद्धा राखून ठेवू शकतो. असे भक्त असणाऱ्या सनकादिकांनी नारदांना सांगितलं. आता तुमच्या आमच्या प्रसंगाने एक दुसरं एक उदाहरण सांगतो. त्या महिला मंडळीला जावई फार प्रिय असतात म्हणतात बरं का, आपल्याला काय अनुभव नाही, महाराज झाले त्याला माहित असेल सासू कस काय करते, गेल्या खायला काय बनवते, हा काय सांगावं म्हणाले सासूच, नाही करीत नाही का, हा नाही करीत, नाही करीत म्हणाले. म्हणजे सासूच जावयावर लई प्रेम असते म्हणतात. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता एक सासू जावई कसे प्रिय असतात. एकदा काय झालं, एका सुनेला ताप आला. ताप आल्याच्या नंतर तिला दवाखान्यात जायचं होतं. दवाखान्यात जायचं होतं, कोणती अशी वाहनाची सुविधा नव्हती, म्हणून 2 दिवस झाला ताप आला होता, काय ताप काय राहत नव्हता. म्हणून तिने नवऱ्याला म्हणली, अहो 2 दिवस झाला अंग गरम झालंय, काय राहिने झाले, घरचे औषध खाल्ले म्हणले, काय परिणाम होईना झाला, दवाखान्यात जावं लागेल, काही वाहनाची सुविधा नव्हती. पण त्यांना इकडून तिकडून कोणाची तरी मोटरसायकल मागून घेतली दोस्ताची, यार बायकोचं लय दुखायले आणि मला एका तासाकरता मला तुझी गाडी दे म्हणले, आणि तिला नेऊन दवाखान्यातून वापस आणतो. एका तासाकरता गाडी मागितली आणि गाडी मागितल्यानंतर त्या बायकोला बसता येत नव्हतं, पण बळच कस तरी बसली. मागं बसली बायको, पुढे नवरा बसलेला आहे. गाडी घेऊन ते आता दवाखान्यामध्ये निघाले. आणि दवाखान्यामध्ये निघाल्याच्या नंतर त्या पोराची माय आणि त्या बाईची सासू अशी शांताबाई सोबत वाट्यावर गप्पा मारीत बसली होती. त्या म्हातारीनं बघितलं आणि त्या शांताबाईला म्हणजे, शांताबाई बघा की नवल सोपते का हेला, <laughs> कसे चालले ना गाडीवर बसून, हेला लाज आहे का बघा की म्हणले. हा कोण म्हणते? त्या मुलाची आई आणि त्या बाईची सासू म्हणते, बघा की शांताबाई काय जमाना आला माय, आपल्या काळात होतं का असं? हा तुम्हाला म्हणतात का असं सासा तुमचा? हा बघा की म्हणले काय जमाना आला, लाजा तरी आहेत का म्हणले, आपण तोंड सुद्धा बघत नव्हतं एकमेकाचं म्हणतात. म्हातारे माणसं बघतात, आमच्या काळात लय होतं, 6-6 महिने बायकायचं तोंड बघायला भेटत नव्हतं म्हणतात. होतं का बाबा खरं का उभं म्हणत आहो? खरं होतं? मग आताचे पोर भाग्यवान म्हणावं लागेल, रात्र 24 तास त्या ठिकाणी बायकोच्या समोर असतात. तर बघा म्हणले आपल्या काळामध्ये असं नव्हतं म्हणले, ह्याला लाजा नाहीत काही नाही. मला सांगायचंय का, त्या गाडीवर त्या बाईची काय होती, सून होती, म्हणून त्या माय काय म्हणली, ह्याला लाजा नाहीत म्हणली. पण 4-8 दिवसाने तिचा जावई आला पोरीला गाडीवर घेऊन. जावई आल्याच्या नंतर काय जावयाचा थाट महाराज, ते म्हणते नाकातला मोठी ठेवते घाण, पण जावयाचा राखते मान, असं सासूचं वचन आहे, एक नाव आहे. तर काही झालं तरी चालेल, पण जावयाचा मान ह्या सासा करतात. आता काय खरं काय खोटे तुम्हाला माहित आहे, पण मी ऐकले म्हणून सांगायलो. तर मग एक जावई आले घरी, जावई आल्याच्या नंतर म्हणले सासूला आता काय करावं की काय नाही की काहीच कळलं गेलं. आता असा स्वयंपाक करायचा म्हणले, मस्त खीर केली, भजे केले, पापड्या केल्या, पापड केले, पंचपक्वान्न केले आणि पुऱ्या तळल्या. काय तळल्या? पुऱ्या तळल्या. आता त्या बी काय गोड तेलातल्या पुऱ्या नाही, डालड्यातल्या पुऱ्या नाही, ओरिजिनल तुपातल्या पुऱ्या तळल्या म्हणतात. आणि तुपातल्या पुऱ्या तळल्या, पण जावाई एवढा खादाड होता, जेवायला बसल्याच्या नंतर सगळ्याच्या सगळ्या गरम गरम पुऱ्या वाढाव्या म्हणून त्या सगळ्याच्या सगळ्या पुऱ्या त्यानं खाऊन घेतल्या. तळता तळता ते उंडाही संपला आणि तुपही संपून गेलं. आणि जावाई म्हणले, सासूबाई पुरी आणा. आता लावला कपाळाला, किती खाते. तर तिला पंचायत पडली. मालकाला म्हणले, अहो मालक उंडा संपला, बरं उंडा मी मळते पण तुपही संपले म्हणजे आता कसं करावं? शेजारच्या घरी शेजारची शांताबाई म्हणली, माय आमच्याकडे बी तूप नाही, मग तूपच संपलं म्हणजे आता कसं करावं? नवरा म्हणला काय हरकत नाही, तूप कशापासून बनतंय? म्हणजे लोण्यापासून. लोणी कशापासून बनतंय? दह्यापासून. दही कशापासून बनतंय? दुधापासून. म्हणजे आपल्याकडे दूध तर आहे ना? हो म्हणले हाय दूध. मग टाक लिटर भर दूध आणि तळ त्याच्यामध्ये पुऱ्या. हे शक्य आहे का?
हे शक्य आहे का? बरं, तूप कशापासून बनतंय? दुधापासूनच बनतंय. मग जे काम तूप करू शकते ते काम दूध करू शकते का? करू शकत नाही. कारण का ती एक प्रक्रिया आहे, मोठी प्रक्रिया झाल्याच्या नंतर तूप होते आणि त्याच्यातच पुऱ्या करता येतात आणि पुऱ्या करता येतात, देवाला दिवा लावता येतो, आपल्याला खाता येते. ती कधी तूप झाल्याच्या नंतर. दुधामध्ये पुऱ्या तळता येत नाही. दुधापासूनच तूप आहे, पण तूप जे काम करते ते दूध करत नाही. तसं वेदापासूनच श्रीमद भागवत आहे, पण जे भागवत काम करते ते वेद काम करत नाही. आलं का लक्षात तुम्हाला आता हे फरक? तीन दृष्टांत तुम्हाला सांगितले. आता जर समजलं नसेल तर मीच घरी जातो मग, हे का ना? मग किती वेळा समजून सांगा, हे का ना? तर असंही भागवताचं महात्म्य, हे महात्म्य प्रसंग आहे म्हणून तुम्हाला असं सांगतो. तर तुम्ही म्हणले म्हणून भागवत सांगा, की म्हणले इतकं तुम्ही मला समजून सांगितलं भागवताचं महात्म्य, म्हणले आता दुसरा कोणताच महाराज आणायचा नाही, म्हणले तुम्हीच आम्हाला आवडले, आता तुम्हीच ही भागवत कथा म्हणले त्या भक्तीला ज्ञान वैराग्याला आम्हाला सांगा आणि त्या भक्तीचं दुःख निवारण करा, त्या भक्तीचं दुःख निवारण करा म्हणले. आता काय हरकत नाही म्हणले, आम्ही सांगायला तयार आहोत. आणि मग त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथेची सुपारी दिली, सुपारी म्हणाली ना, तारीख दिली त्या सनकादिकाला. तारीख ठरली, वेळ ठरली, ठिकाण ठरलं हरिद्वार. ठिकाण ठरलं हरिद्वार. हे संवाद कुठं चालू आहे? बद्रीनाथ धामावर. बद्रीनाथ धाम म्हणजे फार उंच आहे. त्या बद्रीनाथ धामावर संवाद चालू आहे नारदाचा सनकादिकाचा. हे कोण कोणाला सांगायले? नैमिषारण्यामध्ये सूत सनकादिकाला सांगायले आणि मी तुम्हाला सांगायलो. हे संवाद लक्षात ठेवा. हे भागवतातला हा संवाद फार किचकट आहे. हे बसवायचं ही कथा लक्षात ठेवायची म्हणजे लई डोकं पागल होऊन जाते. म्हणजे एवढे संवाद लक्षात, कोण कोणाला सांगायले, कुठं संवाद सांगायले, ह्या गोष्टी लक्षात ठेवणं फार कठीण आहे. हे सूत महाराज सौनकादिकाला सांगायले की नारद आणि सनकादिकांचा संवाद आहे आणि हे मी तुम्हाला सांगालो, हे लक्षात ठेवा. नारदानं सांगितलं की आता तुम्हीच कथा सांगा आणि त्या भक्तीचं दुःख निवारण करा. ती भागवत कथेची तारीख ठरली, ठिकाण ठरलं हरिद्वार. हरिद्वार का ठरलं म्हणजे हरीचं ठिकाण आहे, पवित्र आहे, गंगेचा किनारा आहे आणि सगळे लोक येते म्हणले. त्या बद्रीनाथ धामामध्ये कोण येणार आहे? कारण त्या वेळेला म्हणले त्या बद्रीनाथ धामामध्ये फक्त प्रयाण काळालाच गेलेले लोक, साधू मुनी, ज्यांना आता सगळ्याचा त्याग केलाय, घरादाराचा, बायका लेकरांचा त्याग करून आता भगवत प्राप्तीसाठी जे जातात त्याच लोकांना तिकडे जात होते म्हणले. म्हणून तिथं जर कथा केली तर सर्वसामान्य प्रपंचिक माणसाला त्या कथेचा लाभ होणार नाही. फक्त साधू फक्कड महात्मेच असतील, मग कथेमध्ये तेवढा आनंद येणार नाही. आणि जर एकदम खालच्या तळागाळातल्या लोकांमध्ये करावं तर साधू संत लई खालच्या माणसाकडे येत नाहीत, म्हणजे लईच प्रपंचामधल्या माणसामध्ये बुरकुटून येत नाहीत, कारण दुसऱ्याचं बघितल्याच्या नंतर हेच चित्त खवळलं तर कसं करावं, म्हणून त्या ठिकाणी ते साधू संत ही जास्त खालच्या लोकांमध्ये, प्रपंचिक लोकांमध्ये सुद्धा येत नाही. म्हणून जास्त खाली बी नाही, जास्त वरी बी नाही, म्हणजे दोघांच्याही संगमावरती दोघांचंही येणं व्हावं. जिथं हरीचं द्वार आहे, हरिद्वार या क्षेत्राच्या ठिकाणी गंगेच्या किनाऱ्यावरती एक क्षेत्र निश्चित झालं. एका विशाल अशा वटवृक्षाची सावली आहे, त्या विशाल अशा वटवृक्षाच्या सावली हाच एक मंडप आहे. त्या झाडाखाली वाळू एकत्र करून नारदजी महाराजांनी सुंदर असं व्यासपीठ बनवलं. व्यासपीठ बनवल्याच्या नंतर पत्रिका छापलेली आहे. सर्वांना या कथेत श्रवणाला येण्यासाठी निमंत्रण पाठवलेलं आहे. प्रपंचिक लोकांना, साधू संतांना सडा संमार्जन करून जागा पवित्र केली आणि कथा त्या ठिकाणी प्रारंभ करायला सुरुवात झाली. कथा श्रवण करण्यासाठी अनेक त्या ठिकाणी ऋषी आले. भृगो वशिष्ठ श्रवणश्च गौतमो मेधातिथिर्देवदेवरातो रामस्तथा गाधिसुतश्च शाकलो मृकुंडपुत्रा त्रिजपिप्पलादः योगेश्वरो व्यास पराशरोश छाया शुकोजा जलजन्मुख्या सर्वप्यामि मुनिगणाः सह पुत्र शिष्या स्वस्त्रीभिराययोरति प्रणयेन युक्तः. वेदांतानि च वेदाश्च मंत्रातंत्राश्च मूर्तयः दश सप्त पुराणानि षट्शास्त्राणि तथा. म्हणले कोण कोण कथा श्रवण करण्यासाठी आले त्याचे नाव आहे भृगु, वशिष्ठ, च्यवन, गौतम, मेधाती, देवल, देवरात, राम तथा गाधीसूत असे अनेक ऋषीचे नाव घेतलेले आहेत. योगेश्वर, पराशर, शुकाचार्य महाराज असे सर्वे प्यामी मुनिगणः सह पुत्र शिष्याः. जे प्रपंचिक साधू होते ते आपल्या बायका लेकरं घेऊन आलेले आहेत. जे संन्यासी होते आपले शिष्य परिवार सोबत घेऊन आलेले आहेत. जे गृहस्थी लोक होते ते आपल्या सर्व परिवारासह कथा श्रवण करायला आले. एवढंच नाही, वेदांतानिच वेदाश्च मंत्रातंत्रा समूर्तया, वेदातले मंत्र सुद्धा मूर्तिमंत मानव रूप धारण करून कथा श्रवण करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि तिथं त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथेला प्रारंभ झाला. सनकादिक महाराज श्रीमद भागवत कथा नारदजीला त्या सगळ्या ऋषीमुनींना त्या ठिकाणी सांगतात. आणि भागवत कथेला प्रारंभ झाल्याबरोबर ज्या ज्ञान वैराग्याला ही भागवत कथा सांगितली होती, ज्या ज्ञान वैराग्यासाठी नारदांनी या भागवत कथेचं आयोजन केलं होतं, ते ज्ञान आणि वैराग्य हे भागवत कथेचे शब्द कानावर पडल्याबरोबर ते चेतना आली, तरुण झाले आणि मग त्या ठिकाणी जय शब्द नम शब्द शंख शब्द तथैव च अशा प्रकारचा जय जयकार त्या ठिकाणी. बोल श्रीमद भागवत महापुराण की जय, श्री सुखदेवजी महाराज की जय. बघा, भागवताचा एवढा प्रताप होता की या भागवताच्या कथेमुळं त्या ज्ञान वैराग्याला चेतना आली आणि चेतना आल्याच्या नंतर म्हणले ते ज्ञान वैराग्य उठले आणि नुसते उठले नाही, तिथं नामस्मरण करू लागले, भक्तिमय वातावरण झालं आणि भजन सुद्धा त्या ठिकाणी करायला लागले. आपण थोडा वेळ त्या तिथला प्रसंग आठवा, तिथं कसा भक्तिमय वातावरण असेल तशा पद्धतीच्या वातावरणामध्ये आपण सुद्धा थोडा वेळ त्या ठिकाणी भजन करू, म्हणजे तुमचे आळस पण जाईल, दिमाग पण फ्रेश होईल. राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे. सर्वांनी टाळ्या वाजवून म्हणायचं, आम्हीच काय गुप्त घेतलेलं नाही. टाळ्या वाजवा, टाळ्या. अरे टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी म्हणायचं, आळस गेला पाहिजे. सुंदर कथेचं वातावरण आहे, गंगेसारखं पवित्र ठिकाण आहे, गंगेसारख्या पवित्र ठिकाणामध्ये कथा सांगण्यासाठी गंगेसारखं पवित्र ठिकाण आहे. सनकादिकासारखे महान ऋषी कथा सांगण्यासाठी आहेत आणि ऐकायला सुद्धा सामान्य माणसं नाही. भक्ती, ज्ञान, वैराग्य, मोठे मोठे साधू संत मंडळी आहेत आणि अशा मोठ्या मोठ्या साधू संतांच्या मंडळीमध्ये अतिशय सुंदर भजनही चालू आहे आणि मोठ्या भजनाच्या गजरामध्ये भक्ती माता उत्पन्न झाली आणि नाचू लागली आणि सनकादिकांना प्रश्न विचारला, महाराज मी या आताच्या भागवताच्या भक्तिमय वातावरणामधून प्रगट झाले, आम्हाला आनंद झालाय, आम्ही कुठं राहावं, आम्हाला राहण्याचं ठिकाण द्या, आम्ही कुठं बसावं? त्यावेळेला सनकादिकांनी सांगितले, हे भक्ती माता, तू भगवंताला अतिशय प्रिय आहेस, म्हणून सर्व भगवंताला नित्य प्रिय असणारी भक्ती माता, तू त्या भगवंताच्या भक्ताच्या हृदयामध्ये वास कर. जे श्रीमद भागवत कथा श्रवण करतील अशा श्रोत्यांच्या हृदयामध्ये तू वास कर, जेणेकरून त्यांच्या अंतकरणामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण होईल. म्हणून भक्ती माता श्रीमद भागवत कथा श्रवण करण्यासाठी म्हणले त्या श्रोत्यांच्या अंतकरणामध्ये त्या ठिकाणी वसती केलेली आहे आणि मोठ्या आनंदामध्ये सगळेजण त्या ठिकाणी आनंदात नाचू लागले. हरी बोल.
राधे राधे बोल राधे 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 बोल राधे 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 बोल राधे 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 बोल राधे राधे.
राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे.